तब्बल सहा वर्षानंतर काल राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दुपारी बाराच्या सुमारास राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना एक भला मोठा लाल गुलाबाचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. आता या भेटीमुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांना बळ मिळालं असलं तरी एक मुद्दा प्रकर्षाने समोर आलाय आणि तो म्हणजे ही भेट एकनाथ शिंदे ज्यांनी शिवसेना फोडली आणि पक्षचिन्ह आणि पक्षाचे शिवसेना हे नाव त्यांच्याकडे मिळवून घेतलं, त्यांना हा इशारा आहे का? आणि खरी शिवसेना कोणती आहे हे शिंदेंना आता दाखवून दिलंय का? आणि सोबतच त्यांनी जे केलंय हे चुकीचं होतं आणि याची देखील मांडणी या एका भेटीतून झाली आहे का? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं,
आज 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 बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झाला.
म्हणजे उद्धव ठाकरे यांना या भेटीमुळे प्रचंड आनंद झालाय असं त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. पण माध्यमांमध्ये म्हटलं जात आहे ही भेट फक्त शुभेच्छांपुरती मर्यादित नव्हती. या भेटीत दोन्ही भावांमध्ये जवळपास वीस मिनिटं चर्चा झाली. यावेळी राज ठाकरे यांच्यासोबत बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, नितीन सरदेसाई हे मनसेचे नेते होते, तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत, अंबादास दानवे, भास्कर जाधव आणि अरविंद सावंत उपस्थित होते. युती संबंधित वारंवार पॉझिटिव्हली भाष्य करणारे हे सगळे नेते एकत्र होते. त्यामुळे राजकारणातील मातब्बर नेते एकत्र आल्याने या वाढदिवसाच्या भेटीला आपसुकच राजकीय वळण लागलं. विशेष म्हणजे यात एक महत्त्वाची गोष्ट झाली आणि त्या दोन्ही भावांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटो समोर उभं राहून फोटो काढला. हा फोटो राज ठाकरे यांनी नंतर त्यांच्या सोशल मीडियावर टाकून भुवया उंचावणारा एक शुभेच्छांचा ट्विट लिहिला. राज यांनी लिहिलं, माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या कैलासवासी माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण ट्विटमध्ये दोन शब्द सगळ्यांचेच लक्ष वेधणारे ठरले. एक म्हणजे माझे मोठे बंधू आणि दुसरं म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख. हो, शिवसेना पक्षप्रमुख हे लिहिलेलं पाहणं सर्वांसाठीच एक वेगळाच अनुभव असेल, एक वेगळीच भावना असेल. म्हणजे मला ती भावना सांगता देखील येणार नाही, कारण ज्यासाठी उद्धव ठाकरे कित्येक वर्ष लढाई करतायत त्या पक्षाच्या नावासाठी आणि पक्षाच्या चिन्हाला परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, कोर्टात लढाई सुरू आहे, त्या लढाईसाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे, हीच ती भावना, अनुभव यातून व्यक्त झाल्याचं म्हटलं जात आहे या एका ट्विटच्या माध्यमातून. आणि या ट्विटमधील ते दोन शब्द एकनाथ शिंदे यांना खऱ्या शिवसेनेचे वारसदार कोण आहेत आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख कोण आहेत याची आठवण करून देणारे असल्याचं देखील म्हटलं जात आहे. राजकीय विश्लेषक म्हणतायत कुठेतरी अनेकांच्या भावना आहेत, ते लोक जे आहेत ते त्यांचं त्यांचं मत व्यक्त करतायत. यापूर्वीही राज ठाकरे यांनी अनेकदा एकनाथ शिंदे यांच्या बंडाबाबत आणि शिवसेनेवर दावा करण्याबाबत आपलं मत स्पष्ट केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की बंड ठीक आहे, पण शिवसेनेच्या नावावर आणि चिन्हावर दावा करणं चुकीचं आहे. आता देखील सोशल मीडियावर या संदर्भात जोरदार चर्चा सुरू असून यावर एक युजर लिहितो, या ट्विटमधली दोन शब्द खूप महत्वाचे आहेत, माझे मोठे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख. राज ठाकरे यांची देहबोलीवर प्रश्न विचार करणार विचारणाऱ्या लोकांना मस्त चपराक बसली. अजून एक युजर म्हणतो, दिनांक पाच जुलै रोजी भाषणात सन्माननीय उद्धव ठाकरे अन आज माझे मोठे बंधू शब्दांवर मंथन करा, या ट्विटचा बारकाईने विचार करा, महाराष्ट्राच्या राजकारणाला हे ट्विट दखल घ्यायला भाग पाडणार. राज साहेबांचे शब्द म्हणजे विचारपूर्वक, त्यामुळे ह्या ट्विटला हलक्यात घेऊ नका. अगदीच राज ठाकरे यांनी जे काही केलंय ते नेहमीच विचारपूर्वक गोष्टी केलेल्या आहेत. काल देखील माझे सहकारी सुहास घटवाई यांनी एक व्हिडिओ केला, त्यात त्यांनी विश्लेषण केलंय की राज ठाकरे यांनी न बोलता, आपल्या प्रवक्त्यांना बोलायला न लावता फक्त आणि फक्त कृती करून काल कशी भेट घेतली आहे, यातून त्यांनी युतीचे संकेत आहेत का यावर देखील एक वेगळ्या अँगलने व्हिडिओ तयार केलाय, त्यामुळे तो देखील तुम्ही नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटीला तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट होईलच, या व्हिडिओच्या शेवटीला तो देखील व्हिडिओ सजेस्ट होईल, त्यामुळे त्यावर नक्की क्लिक करा. आता आपण मुद्द्यावर येऊ. सध्या न्यायालयात शिवसेना पक्ष चिन्ह आणि नाव कुणाचं आहे यावर सुनावण्या सुरू आहेत. निकाल काय लागेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर पर्यंत या निकाल याचा निकाल जो आहे तो राखीव ठेवला जाईल अशी चिन्ह देखील सध्या दिसत आहेत. मात्र यात राज ठाकरेंनी केलेलं हे ट्विट एकनाथ शिंदे यांना याबाबत घेरणारं ठरतंय. जर उद्या दोन भाऊ एकत्र आले आणि उद्धव ठाकरेंना हा पक्षचिन्हाचा आणि नावाचा निकाल लागण्यापूर्वीच मुंबई महापालिकेची निवडणूक लढवायला लागली, ज्यात एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण असेल, तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सोबत शिवसेनेचा दमदार प्रचार करतील आणि खरी शिवसेना कुणाची यावर देखील भाष्य करून एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडलं जाऊ शकतं. आता या संपूर्ण प्रकरणात म्हणूनच आजचं हे ट्विट एक महत्वाचं ठरतंय, राजकीय विश्लेषणातून देखील महत्वाचं ठरतंय. दोन्ही भावांना आपण वीस वर्षानंतर परळीतल्या मराठी विजय मोर्चात पहिल्यांदा एका मंचावर पाहिले होते. त्या अगोदर दोन हजार एकोणीस मध्ये अमित ठाकरे यांच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आणि त्याही अगोदर दोन हजार बारा मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रकृतीच्या विचारपूससाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेले होते.
मात्र आता या दोन बंधूंनी एकत्र येऊन विरोधकांना चांगली चपराक लावलेली आहे. वाढदिवसानिमित्त भेट झाली आहे. राज ठाकरे यांनी कोणत्याही विषयावर पदाधिकाऱ्यांना बोलण्यास मनाई केली असली तरी ते स्वतः बोलतील आणि बोलण्याआधी पण ते करून दाखवतील, मग बोलतील, ही त्यांची जी भूमिका आहे. आता यावरती देखील काय राजकारण सेट होणार आहे हे बघण्यासारखं असणार आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत बंड झालं, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येऊन महायुतीचं सरकार स्थापन केलं. कालांतराने अजित पवारही या महायुतीत सामील झाले. या बंडाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं, तर उद्धव ठाकरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि मशाल हे चिन्ह दिलं. पण आता अनेक जण आपली मतं मांडतायत की राज ठाकरे यांनी आपल्या ट्विटमधून पुन्हा एकदा हे स्पष्ट केलंय की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांची आहे आणि म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेना पक्षप्रमुख म्हणून संबोधलंय, ज्यात बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेची परंपरा उद्धव ठाकरे खंबीरपणे चालवत असल्याचं देखील अनेक लोक म्हणतायत आणि तसं सूचित देखील करतायत. या ट्विटमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आता खरी शिवसेना कोणाची यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. तुमचं मत काय आहे यावरती तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.